सिंधुदुर्गात तुफान पाऊस, नद्यांचं पाणी पात्राबाहेर, मुंबई गोवा महामार्ग बारा तासांपासून ठप्प. गेल्या काही तासांपासून कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि काल रात्रीपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक नद्यांना पूर आलेला आहे. तर मुंबई गोवा हा राष्ट्रीय महामार्ग गेल्या बारा तासांपासून ठप्प झालेला आहे. कर्ली नदीला पूर आल्याने कुडाळमधील पावशी महामार्गावर पाणी आल्याने मुंबई गोवा रस्ते वाहतूक बंद झाली आहे आणि त्यामुळे या महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा दि लागलेल्या आहेत. आणि याशिवाय मालपे पेडणे भागात दरड कोसळल्याने या भागातील वाहतूक वळवण्यात आल्याने मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांची कोंडी झाली आहे. सिंधुदुर्गात रविवारी रात्रीपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. सिंधुदुर्गातील तेरेखोल नदी, कर्ली नदी, वाघोटन नदी इशारा पातळीच्या वर वाहत असून नद्यांचे पाणी पात्राबाहेर वाहत आहे. अनेक घरांमध्ये पुराचं पाणी गेलेलं आहे, तर काही ठिकाणी भातशेती पाण्याखाली गेलेली आहे. जिल्ह्यात आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.